सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त dakhani_swarajya.
शहागड येथे सोलापूर धुळे महामार्गावर पैठण फाट्यानजीक महिलेचे नियंत्रण सुटल्याने कारला अपघात. अंबड तालुक्यातील शहागड येथे पैठण फाट्यावर महिला चालकाचे नियंत्रण सुटल्याने भरधाव वेगातील कारला अपघात झाला आहे. MH 20 DJ 3863 नंबरची ही कार शहागडकडून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने जात असताना हा अपघात झाला. एअरबॅग असल्यामुळे महिला चालकाला कोणतीही जखम झाली नाही, परंतु कार डिव्हायडरवर चढल्यामुळे गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दोन्ही टायर तुटून बाजूला पडले. घटनास्थळी स्थानिक नागरिकांनी तात्काळ धाव घेतली. dakhani_swarajya न्यूजसाठी माऊली दोबोले, घुंगर्डे, हदगाव.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त dakhani_swarajya.